पण लईच बघायलेत म्हणून कसं जावं, बघायलेत म्हणून टाळलंय बरं का, लक्षात ठेवा. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, एक विचार करा, आयुष्यामध्ये जगावं कसं, तर मला वाटतं शेतकऱ्यासारखं जगायला पाहिजे. म्हणजे जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही, लक्षात ठेवा. जीवन कुणाला कळतं? जे जगतात त्याला कळतं, पळणाऱ्याला जीवन कळत नसतं. मला त्याच्याही पलीकडे जाऊन, जीव पेरला मातीत छप्पर छातीवरती, प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती, लक्षात ठेवा. शेतकऱ्याच्या आयुष्याचा विचार करून कधीतरी बघा, किती प्रश्न असतात हो, पण आशावाद जगण्याचा मात्र प्रचंड आहे. कधीच तक्रार करत नाही. पाऊस पडणार आहे का माहीत नाही, बी उगवणार आहे का नाही माहिती नाही, उगवलं तर त्याला धान्य येणार आहे की नाही माहिती नाही, आलं तर पावसात टिकणार आहे का नाही माहिती नाही. अनंत प्रश्न असतात, पण स्वप्न मात्र हजारो तो साकार करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, या जगामध्ये प्रशासनात तीन माणसं आणि जग आज टिकून आहे फक्त त्या तीन माणसांमुळं. एक प्रशासन कशा कोणत्या तीन माणसांवर टिकून आहे, तर मी आजही म्हणतोय, प्रशासन अंगणवाडी ताई, आशा कार्यकर्ते आणि ग्रामसेवक, हे तीन माणसं जर प्रशासनातले सोडले तर देशामध्ये विकास किंवा प्रशासन नावाची गोष्ट कागदोपत्री जिवंत राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि तिसरे, समाज आजही जग जे टिकलेलं आहे, जग जे अजूनही जिवंत दिसतंय, आपल्याला असं वाटतं की एवढा अनाचार, अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार सगळं कशातच काही लागत नाही, तरीही निसर्ग जगतोय कसा किंवा माणसं जगतायत कशी, तर ह्याचं एकमेव उत्तर आहे, हे तीन माणसं इमान इतबारे काम करतायत तोपर्यंत आपल्या भारतातल्या किंवा जगातल्या कोण्याही सृष्टीतल्या माणसाला धक्का लागणार नाही. त्याच्यामधला पहिला माणूस आहे तो शेतात राबणारा, काबाड कष्ट करणारा शेतकरी. जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत निस्वार्थ भावनेतून तो काम करतोय, तोपर्यंत जगातल्या कुठल्याच यंत्रणेला धक्का लागणार नाही. नंबर दोनचा माणूस, सीमेवर लढणारा जवान, हा निस्वार्थ भावनेतून पगार किती आहे तो बघत नाही, आणि तो जोपर्यंत इमान इतबारे काम करतोय तोपर्यंत तुम्ही दिवाळीला घरात सुखानं झोपू शकता. मला हे सांगायचं आहे. त्याच्यानंतर राहिलेला तिसरा माणूस आहे, त्या माणसानं ज्या दिवशी पैसे घ्यायला चालू करतील त्यावेळेस इकडले बसलेले सगळे पुरुष नाही अलक निरंजन म्हणून भगवे कपडे घालून जर गावाच्या बाहेर नाही फिरले तर मी तुमच्या इथं आयुष्यभर पाणी भरतो. ती म्हणजे घरात काम करणारी बाई. हे तीन माणसं इमान इतबारे काम करतायत आणि म्हणून आपला देश चालतोय. आजही बघा तुम्ही, लोक म्हणतात एवढं पाप वा मातलंय वाढलंय तरी देखील काय चाललंय कसं चाललंय देव जाणे. तुम्हाला माहिती असेल, निसर्गाच्या फक्त नरड्याला आलं होतं कधी, फक्त दोन हजार एकोणीसला. त्याने एकच झटका दाखवला, दोन लाख रुपयेवाला माणूस देखील म्हणायचा काय जगण्यात अर्थ आहे हो, किती महागाई वाढल्या हो. त्यानं एका दिवसाला दोनदा ड्रेस बदलणारा माणूस दोन वर्ष एका बरमिड्यावर आणि एका टी शर्टवर दोन वर्ष बोंबलत फिरला, माहिती असावं तुम्हाला. अरे ज्याला हॉटेलशिवाय जेवण जात नव्हतं त्या माणसानं एक दिवस घराच्या बाहेर जेवायला गेला नाही. मला एक सांगा, माणसाला जगता येतं, किती आनंद होता तुम्हाला दोन वर्षात विचारून घ्या तुम्ही. दोन वर्षामधला जो आनंद होता ना तो आमच्या इथून पुढच्या मागही नाही आणि आयुष्यातला पुढेही मिळणार नाही, माहिती असावं. इतका आनंद आयुष्यामध्ये होता. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आयुष्य खूप छोटं आहे.
जगणं खूप सुंदर आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आज या समाजातल्या सगळ्या माणसांकडे बघा, कुणी सुखी नाही हो साहेब, कुणी सुखी नाही. जो देखे वो दुखिया, सुखिया नहीं कोई. कबीर महाराजांनी खूप सुंदर सांगितलं. किंवा आमचा संप्रदाय सांगतो की माणसाचं जगणं म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे म्हणून सांगितलं. त्याच्याही पलीकडं क्षणभंगुर नाही भरवसा, व्हारे सावध तोडा माय. आयुष्यात एका सेकंदाचं खरं नाही म्हणून सांगितलं. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं हो किसी का, सास निकल जाएगा रोशनी का चलते चलते. तुम्ही उद्या आज झोपल्याच्या नंतर सकाळी सुखानं उठणार आहेत का नाही हे देखील तुम्हाला माहिती नाही. तरी देखील माणसांचा आशावाद बघा जगण्याचा किती आहे. तुम्ही जीव झोपेमधून जिवंत उठणार आहेत का हे माहीत नसताना तुम्ही तीन महिन्याचं रिचार्ज मात्र गॅरंटीनं मारता, लक्षात ठेवा. त्याचं कारण एक आहे.